दादांना आम्ही विचारणार तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून तुमची काय भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट करा. आज बघा या maharashtra मध्ये नोकर भरत्या उरायल्या, पोलीस भरती आहे, त्या पोलीस भरतीमध्ये पण मराठा युवकांना डावले जात आहे. प्रत्येक ठिकाणी जे आमचं यू डब्ल्यू एस जे आरक्षण होतं ते पण चालले गेलेलं आहे. एकीकडे सरकार म्हणतं आम्ही तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलंय, कुठे ते दहा टक्के आरक्षण? त्याच्यामुळं मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. तेच भूमिका घेऊन आम्ही सर्व पक्ष नेत्यांच्या घरी जाणार आणि त्यांना जाब विचारणार का तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा म्हणून.
पोलिसांनी या ठिकाणी रोखलेलं आहे.
जाता आलं, आंदोलन तिकडे केलं, मात्र आज तुम्हाला बराच आधी अडवण्यात आलंय. काय वाटतं की
सत्तेत असणाऱ्या लोकांना भेटण्यासाठी जातात म्हणून कुठेतरी पोलीस अडवणूक करतात.
तुमच्या माहितीच एक गोष्ट सांगतो, काय माहिती का, काल तुम्ही बघितलं असेल या राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब काय म्हणाले होते काल, का आम्ही भाजपची सुपारी घेऊन तिकडे आलेलो आहे. बरं का, आम्ही काही कोणाची सुपारी घेऊन या ठिकाणी आलेलो नाहीये. प्रत्येक पक्षाच्या घरी जाणार आम्ही. शरद पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, शरद पवार आणि नाना पटोले साहेब यांच्या पण घरी आम्ही जाणार आहे. तुमच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी म्हणून.
सर, एकंदरीत खांद्यावरती हात ठेवतो, एक तर स्टँड देतो तुला आणि
आम्हाला काय करावं
तर केरे पाटलांचं सध्या देवगिरी बाहेर आंदोलन सुरू आहे. काल त्यांनी आंदोलन केलं होतं आणि मराठा आरक्षणासंदर्भात नेत्यांची भूमिका नेमकी काय आहे ती स्पष्ट करावी याच्यासाठी केरे पाटलांचं सध्या देवगिरी बाहेर आंदोलन सुरू आहे.
एक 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 मिनिट, एक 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 जवाब दो, जवाब दो,
अजित दादा जवाब दो,
जवाब दो, जवाब दो,
अजित दादा जवाब दो,
जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो, एक मराठा,
अजित दादा जवाब दो, अजित दादा जवाब दो. एक मराठा मिळालंच पाहिजे. मराठा अखेर अटक करत आहे, का वाटतं अटक करत आहे?
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा.
या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे.
हे बघा, हे सरकार आम्हाला या ठिकाणी दमदाटी करते.
खरं तर मराठा आंदोलकांना पोलिसांनी गिरगावात अडवलंय. केरे पाटलांचं सध्या आंदोलन सुरू आहे.
दमदाटीला आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही.
मराठा आरक्षणासंदर्भात पक्षाची तुमच्या भूमिका नेमकी काय आहे ती स्पष्ट करावी याच्यासाठी केरे पाटलांचे हे आंदोलन सुरू आहे.
अजित दादा, जेव्हा तुम्हाला उत्तर द्यावंच लागणार आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.
काल मातोश्री बाहेर सुद्धा त्यांनी आंदोलन केलं होतं आणि आज देवगिरी बंगल्याबाहेर त्यांचं आंदोलन करण्याचा मानस होता, मात्र गिरगावात पोलिसांनी त्यांना अडवलेलं आहे.
या छगन भुजबळ, या छगन भुजबळची तात्काळ तुमच्या पक्षातून हकालपट्टी करा. हा छगन भुजबळ मराठा आणि ओबीसी वाद लावतो या ठिकाणी.
पोलिसांनी त्यांना आणि मराठा आंदोलकांना ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलनासाठी Ramesh Kaire Patil हे अजित पवारांच्या घराबाहेर आंदोलन करत होते. गिरगावात त्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतले. मराठा आरक्षणासंदर्भात राज्यभरातल्या नेत्यांची नेमकी भूमिका काय आहे ती त्यांनी पुढे येऊन स्पष्ट करावी अशी त्यांची मागणी आहे. सध्या गिरगावातली हे दृश्य पाहतो, या सगळ्या Ramesh Kaire Patil आणि त्यांच्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
Zee चोवीस तास.